नमस्कार, शुभ सायंकाळ सर्वांना. स्वागत आहे सर्वांचं सविता डवले फॅमिली लाईव्हवरती. चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, कमेंट, शेअर पण करा आणि जे कमेंट पण करा, लाईक पण करा लाईव्हला. लागा चहा वगैरे सर्वांचा. नमस्कार सर्वांना, शुभ सायंकाळ. स्वागत आहे तुमचं सविता डबले फॅमिली लाईव्हवरती. चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, कमेंट, शेअर पण करा. कुठून माझा लाईव्ह बघता ते पण सांगा कमेंटमध्ये. स्वागत आहे सर्वांचं सविता डवले फॅमिली लाईव्हवरती. जे कोणी चॅनलला नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. सविता डवले फॅमिली नावानं चॅनल आहे माझं, तर नक्की विजिट द्या माझ्या चॅनलला. व्हिडिओ आवडलेच तर लाईक, कमेंट, शेअर पण करा.
स्वागत आहे सर्वांचं सविता डवले फॅमिली लाईव्हवरती. झाला का चहा वगैरे सर्वांचा? रुपेश दादा नमस्कार ताई. नमस्कार रुपेश दादा, स्वागत आहे तुमचे सविता डवले फॅमिली लाईव्हवरती. झाला का चहा वगैरे तुमचा? नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सविता डवले फॅमिली लाईव्हवरती सर्वांचं. मी आलो ताई. रुपेश दादा, मला ब्ल्यू द्या. रुपेश दादा, मला ब्ल्यू नाही देता येतो, दुसरंच होऊन जायचं माझ्याकडनं काही. लाईक केले आहे, धन्यवाद अनिल दादा, मनापासून धन्यवाद. अभि दादा हॅलो हॅलो, नमस्कार, शुभ सायंकाळ, स्वागत आहे तुमचं सविता डवले फॅमिली लाईव्हवरती. झाली की चहा वगैरे सर्वांची? चहा नाही प्यायची कालपासनं बाबा. अनिल भाऊ कोट घालून या बोलतात रुपये दादा. हो, अनिल दादांचे दोन.